आणि त्या मामांनी तेव्हाच सांगितलेलं होतं की ही मेंढरं उघड्यावर सोडलेलं माझं बिडी बंडल आहे, याच्यातनं कोणीही बिडी ओढण्याचा प्रयत्न करू नका, स्वतःचं घर पेटवून घेशाल. मामांनी तेव्हाच ताकीद केलेली आहे. हे जगाचं आहे, याला जग राखणार आहे. ही पांडुरंगाची मेंढरं आहेत, पांडुरंगाची मेंढरं मी राखत असतो, मी पांडुरंगाचा चाकर आहे. वर्षाला साडेबारा रुपये पांडुरंग मला पगार देत असतो. तुम्ही सेवा करा, तुम्हाला देखील पांडुरंग मेवा रूपी ते पगार दिल्याशिवाय राहणार नाही असं मामांनी सांगितलेलं आहे.
आता धरून ठेवा, दहा मिनिटाची काढा, दहा मिनिटाची काढते,
या ठिकाणी जी मेंढर मंडळी ती बाळूमामाची अहोरात्र मेंढरांची सेवा करत असतात.
दहा मिनिटाची.
त्यांना कुठलं मानधन नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. त्यांचा जो काही आजार आहे तो मामांना सांगत असतात, त्यांची जी काही पीडा आहे ती देवाजवळ सांगत असतात. देवाचं काम आहे त्यांची पीडा घालवायचं की नाही घालवायचं. एखाद्याला द्यायचं तर मी आधी आपल्याला सांगितलं की बाळूमामा सेकंदात देऊन मोकळा होतो, पण एखाद्याजवळ जर घ्यायचं तर बाळूमामा बारा वर्ष पूर्ण केल्याशिवाय घेत नाही. त्याच्याही पलीकडे मामा म्हणतो मी ह्या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात देईन, पण दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी देवाची आपण फक्त काय करावी, सेवा करावी. मामा आपल्याला देईल म्हणून सेवा नाही करायची कधी. बाळू मामा तुम्हाला दे मग मी सेवा करेन, मग नाही बाळू मामा दे. निस्वार्थपणाने बाळू मामाची सेवा करा. मामा म्हणतो जो खऱ्याने सेवा करेल, अंतकरणाने सेवा करेल, बिना चुंबळेनं त्याच्या घरावर पाणी मी भरेल, असं बाळू मामांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकोणीसशे सहासष्ट एक त्या मामांनी समाधी घेतली. लिंगापूरला मेंढरं होती सहासष्ट साली. त्या लिंगापूरला मेंढरं असताना मामांनी जेव्हा तिची काही जाणकार लोक होती, मामांची जी भक्त होती त्या ठिकाणी गोळा झाली आणि ती मामांना म्हणाली, मामा तुमची तब्येत आता लय खालवली आहे. म्हणजे वयाचे चौऱ्याहत्तर वर्ष मामांचे तेव्हा झाले होते. चौऱ्याहत्तर वर्ष या भगवंताने पृथ्वीला स्वतःचा देह झिजवला आणि त्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर वर्षाच्या प्रवासात लोकांना एका रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा देव तिथेच जाणावा. रंजले गांजल्यांना या बाळूमामाने जवळ घेतलं. जी पीडा होती ते ती पीडा दूर करत घेतले गेले. मुख्य प्राण्यांना जीव लावा, त्यांचा बळी घेऊ नका, असे लोक चित्ताचे धडे बाळूमामा या पृथ्वी तलावरती या जगाला या लोकांच्या समोर बाळूमामा मांडत गेले. कुठपर्यंत? वयाच्या चौऱ्याहत्तर वर्षापर्यंत. तर चौऱ्याहत्तर वर्षापर्यंतचा मामांचा प्रवास सोपा समजू नका. जरी बाळूमामा देव असले तरी देवाने हाल अपेक्षा ह्या भोगल्याच आहे. कारण की भगवंत जरी देव असला, मानवी देहात मामाचा जन्म झालेला होता. कशात? मानवी देहात. आणि मानवी देहात जो आला त्याला त्या ठिकाणी प्रत्येकाला भोग हे भोगायचेच आहे. भगवंत श्रीकृष्णाला सुद्धा त्याचे भोग भोगावे लागले. जाणकार मंडळी इथे बसलेले असतील त्यांना काही सांगायची गरज नाही. बाळू मामाने चौऱ्याहत्तर वर्ष आपला स्वतःचा देह लोकांच्या कल्याणासाठी झिजविला.
प्रत्येक गावात गेल्या त्या गावाला मामांनी सांगितलं ही पांडुरंगाची मेंढर आहेत. कुणाची? पांडुरंगाची आहेत. ज्याच्या शेतात बसतील सोनं उगवल्याशिवाय बाळू धनगर जगाला नाव सांगणार नाही. मला सांगा, याच्या आधी बाळूमामाची मेंढर आपल्या गावात आलेली होती, बरेच दिवस झाले असतील. आज पंधरा वर्षाचा काळ लोटला गेला, बारा वर्षाचा पुढचा काळ गेला असतो. ती कुठे होती ती काही आठवण नाही कोणाला. कुठे होती ती? मागं होती ना. आज या जागेवरती कुणाला वाटलं होतं का पुन्हा बाळूमामाचं पालखी आणि मेंढरा येते? कुणाला वाटलं होतं का? नाही वाटलं. तुम्ही याच्या आधी इथे येत होते का? मामाची पालखी यायच्या आधी नाही येत. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो, समजा इथून बाळूमामाची पालखी ज्या दिवशी जाईल ना त्याच्या दुसऱ्या दिवशी या जागेवरती काही कोणी येणार नाही. जोपर्यंत बाळूमामाचा मुक्काम या जागेवरती आहे तो तोपर्यंत रिद्धी सिद्धी या ठिकाणी मामाचं अंगण झाडती या जागेला तोपर्यंत डिमांड आहे. इथून मामा गेला, जागेचा डिमांड खल्लास नाही होणार, उलट त्याचं पुण्य वाढेल. मी तर म्हणतो या शेतकऱ्याचं मागच्या जन्माचं काहीतरी वाळवडिलांचं पुण्य आहे असं. महायज्ञ जरी केला ना, महायज्ञ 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 जरी केला तरी एवढं पुण्य त्या माणसाच्या, त्या शेतकऱ्याच्या, त्या या शेतमालकाच्या पदरात पडणार नाही. एवढं पुण्य त्या महा त्या महायज्ञानं, त्याच्यापेक्षाही जास्त त्या शेतकऱ्याच्या पदरात ते पुण्य आज पडलेलं आहे. म्हणजे विचार करा किती भाग्यवान असतील एवढी लोक येणं. मामाची मेंढरा तर बसली तर महाराष्ट्रातल्या कान्या कोपऱ्यातील लोक, कोणत्या लोकांचा कसा पाय, कोणत्या लोकांचा कसा आशीर्वाद, महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. भगवंताचं या ठिकाणी होम हवन म्हणजे आपले जे काही मेंढी माऊलीचं दूध या ठिकाणी उठे जातं. पुढची दिशा तुमच्या गावाला ठरवली गेली. म्हणजे विचार करा किती मोठं भाग्य असेल आपलं. पुढे बाळूमामा कुठे जाणार आहे, तुमच्या गावात दिशा ठरली गेली म्हणजे विचार करा. या ठिकाणी सेवा महत्वाची. आपण किती सेवा केली पाहिजे ते आपल्यावरती आहे. भगवंताला काय द्यायचं तो देईल. इथं मामाने दिलंच पाहिजे तरच सेवा करू, हा आपला मुद्दा होता. मामाने दिले पाहिजे म्हणून सेवा नाही करायची. मामा तू दिला तरी सेवा करीन आणि तू नाही दिलं तरी मामा देणार, शंभर टक्के देणार. म्हणून दिवस सेवा करताना दिवस कधी मोजायचे नाही. त्याला जेव्हा पाठवायचा तेव्हा तो घालील बरोबर. तोपर्यंत आपण त्या इथे देवाची सेवा करत राहील. बाळू मामा आपल्या घरावर सोन्याची छत्री बरोबर धरतो. आषाढीचे दिवस होते, अशी एक वारी चालली होती. वायवेला जसा मुक्काम आहे तुमचा तसंच एका गावात बाळूमामाचा मुक्काम होता. आषाढीची वारी, वारकऱ्यांना बाळूमामाचा तळ दिसला.
आता वारकऱ्यांनी बाळूमामाचा तळ बघितला आणि वारकऱ्यांच्या मनात इच्छा झाली की अरे बापरे, या ठिकाणी बाळूमामाचा तळ आहे, चला आपण जाऊ बाळूमामाचं दर्शन घेऊ. सगळे वारकरी बाळूमामाच्या तळाकडे वळाले. सगळे वार वारकरी बाळूमामाच्या तळाकडे वळाले. मामा बसलेले होते, मामांचं दर्शन सगळ्या वारकऱ्यांनी घेतलं आणि मामाला म्हणाले, मामा पंढरपूरला निघालो आम्ही. बरोबर, ठीक आहे मामा, आम्ही पंढरपूरला निघालो, तुम्ही चला की आमच्या सोबत वारीला.